प्रिय अंगणवाडी ताई, सस्नेह नमस्कार. तुम्ही अंगणवाडीत अनौपचारिक शिक्षणाचे काम करत आहात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक अभिनंदन. सेवांतर्गत प्रशिक्षण तुम्हाला काही नवीन नाही. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार तुमच्यासाठी बालशिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा ब्लेंडेड कोर्स घेऊन आलो आहोत. 6 वर्षांच्या आतील मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्याला हा प्रमाणपत्र अभ्यासक्रम नक्की मदत करेल. तुम्हाला हे माहीत आहेच की आपल्या सगळ्यांना आता नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पायाभूत स्तरासाठी अजून जोमानं काम करायचं आहे. त्याच अनुषंगाने हा कोर्स तुम्हाला तुमच्या कामातील ज्ञान अद्ययावत करण्यासाठी आणि तुमचे 3 ते 6 वर्षांच्या मुलासोबतचे काम अधिक सक्षमपणे करण्यासाठी मदत करेल. हा कोर्स ऑनलाईन व्हिडिओ पाहणे, प्रात्यक्षिक करणे, स्वाध्याय लिहिणे आणि संपर्क सत्रांत सहभागी होणे अशा पद्धतीने पूर्ण करायचं आहे. कोर्ससोबत तुम्हाला एक हस्तपुस्तिका मिळेल, ज्यात अनेक QR code दिले आहेत. हे कोड तुम्ही स्कॅन करून ते ते व्हिडिओ, ऑडिओ किंवा लेख बघू किंवा वाचू शकता. या कोर्समध्ये एकंदर 12 घटक संच म्हणजेच मोड्युल्स आहेत. त्यातलं पहिलं मॉड्यूल आहे बालशिक्षणाचं स्वरूप, त्यानंतर बालविकासाची ओळख, आपण अंगणवाडीमध्ये जो अभ्यासक्रम घेतो त्याची तत्त्व काय आहेत याबाबतचं तिसरं मॉड्यूल, त्यानंतर अध्ययन अध्यापन शास्त्रावरती आधारित चौथं मॉड्यूल आहे. अंगणवाडीमध्ये खेळ आणि खेळण्यांचा वापर कसा करावा, याच्यासोबत अध्ययन पद्धती कशा वापराव्यात यासाठीचं पाचवं मॉड्यूल आहे. सहावं मॉड्यूल हे भाषा साक्षरता आणि गणितावरती आहे. याच्यामध्ये उदयोन्मुख साक्षरता नावाची एक खूप चांगली संकल्पना आपण शिकणार आहोत, जे वर्गात वापरून पाहणं हे तुमच्यासाठी खूप आनंददायी ठरेल. सातवं मॉड्यूल असेल वर्ग वातावरण व व्यवस्थापन. त्यानंतरचं आठवं मॉड्यूल आहे विशेष गरजा असणारी बालके. कुटुंब आणि समाजाचा सहभाग आपल्याला अंगणवाडीमध्ये कसा घेता येईल यावरती आधारित असणारं आहे नववं मॉड्यूल. आपल्या अंगणवाडीतील सर्व कामाचं नियोजन कसं करायचं आणि मुलाच्या शिकण्याचं मूल्यांकन कसं करायचं यावर आधारित आहे 10वं मॉड्यूल नियोजन व मूल्यांकन. 11वं मॉड्यूल आहे बालकांचे हक्क आणि सुरक्षितता आपण कशा पद्धतीने जपायची यावरती आधारित. आणि हे सर्व करत असताना आपल्या अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या म्हणजे ताईच्या क्षमतांचं आणि कौशल्यांचं संवर्धन कसं करायचं याच्यावरती आधारित आहे 12वं मॉड्यूल.
मॉड्यूलमधील उपघटक छोट्या छोट्या व्हिडिओच्या मदतीने समजावले आहेत. त्याचसोबत हस्तपुस्तिकेमध्ये देखील माहिती दिलेली आहे. प्रत्येक मॉड्यूल पूर्ण झाले की त्या संदर्भात दिलेले प्रात्यक्षिक काम करावयाचे आहे. त्याचबरोबर त्या त्या मॉड्यूलशी निगडीत स्वाध्याय सोडवायचा आहे. बीट स्तरावरती संपर्क सत्रांचं आयोजन करण्यात येईल. या संपर्क सत्रांमध्ये प्रात्यक्षिकाचा सराव करणं, उजळणी करणं, पूर्ण झालेले घटकसंच व स्वाध्याय यावरती चर्चा करणं, गटचर्चा करणं, कृतींचा सराव करणं, त्याबरोबरच पुढे शिकावयाच्या भागाविषयी चर्चा करणं या सर्व बाबींचा समावेश असेल. हा कोर्स राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024 म्हणजेच State Curriculum Framework for Foundational Stage अर्थात SCFFSवर आधारलेला आहे. काही मॉड्यूलमध्ये याचा उल्लेख नवीन अभ्यासक्रम आराखडा किंवा नवीन आराखडा असा देखील केलेला आहे. याची कृपया आपण नोंद घेऊया. या कोर्समध्ये 3 ते 6 वर्षांच्या मुलांचा उल्लेख हा कधी बालके तर कधी कधी मुले असा केलेला आहे. यात मुले, मुली आणि अन्य बालके अशा सर्वांचा समावेश आहे. दिव्यांग मुलांसाठी विशेष मॉड्यूल तयार केलेले आहे. त्याबाबत मुख्य सेविकांसोबत चर्चा करून तुमच्या अंगणवाडीत दिसणाऱ्या विशेष गरजा असणाऱ्या मुलांची विशिष्ट उदाहरणे घेऊन मदत घेता येईल. कोर्स करताना तुम्ही शांत जागी हेडफोन लावून बसलात तर स्पष्ट ऐकता येईल, बघता व वाचता येईल. तुम्हाला एखादा मुद्दा पुन्हा बघायचा असेल तर तो बघता येणार आहे. कोर्स करताना तुम्हाला हवे तिथे व्हिडिओ थांबवून परत मागे जाऊन बघता येईल. मात्र एक व्हिडिओ सुरू करून पूर्ण करा, म्हणजे एक उपघटक पूर्ण होईल. या कोर्ससाठी एक स्वतंत्र वही असू द्या. काही मुद्दे किंवा प्रश्न टिपून ठेवायला मदत होईल. कोर्ससाठी स्वतःची नोंदणी करून मगच कोर्स शिकायला सुरू करा. ज्या दिवशी तुम्ही जे भाग शिकाल ते तुमच्याकडे देखील लिहून ठेवा, म्हणजे मागच्या वेळेस काय शिकले त्याची पटकन उजळणी करता येईल. जर व्हिडिओ बघण्यात अडचण आली तर मुख्य सेविकांना संपर्क करा. हा कोर्स करताना तुम्हाला कोणता भाग विशेष आवडला, कोणता भाग अवघड गेला, त्यात अजून काही हवे आहे का, याबाबत तुमची मते नक्की नोंदवा. पुढील कोर्स तयार करताना याची खूप मदत होईल. कोर्स पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मनःपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.